नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मोहरीचा दिवा लावण्याचे फायदे. देवाजवळ आपण शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा नेहमी लावतो, पण मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? घराच्या प्रवेशद्वाराजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर घरात सुख शांती येते. तसेच तुम्हाला जर शनिदोष असेल व त्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, यामुळे तुमचा शनिदोष दूर होईल. घरात सतत कटकटी, आजारपण असेल, तसेच वातावरण देखील खूप खराब असेल, पतीपत्नीमध्ये वाद असतील तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा लावण्यास सुरुवात करा. घरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास आर्थिक समस्या दूर होतात व माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. रोज सायंकाळी घरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर वास्तुदोष व ग्रहदोष दूर होतात. मोहरीच्या तेलाचा दिवा दीर्घकाळ टिकतो व घरात सुखमय वातावरण तयार होते व घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुमच्याही घरात जर कटकटी असतील, तसेच आर्थिक समस्या असतील, कोणतीही समस्या असो, तुम्ही देखील मोहरीच्या तेलाचा दिवा लावा व अनुभव घ्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.